विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण Krutipatrika 42चा अभ्यास करत आहोत. इथे खेळण्याच्या गाडीचे चित्र दिले आहे, त्यावर कोणती खेळणी जास्त कोणती कमी हे पाहूया. दिलेल्या तक्त्यात दाखवल्याप्रमाणे जितकी खेळणी तितके रकाने रंगव व ठरव कोणती खेळणी जास्त कोणती कमी. आता बाहुल्या 3 आहेत म्हणून बाहुलीच्या वरील 3 रकाने रंगवले आहेत, तसेच इतर खेळण्यासाठी रंगव. आता आपण ही दोन्ही चित्रांची माहिती आपण घेऊया. आता इथे पहा, बाहुल्या 3 आहेत म्हणून बाहुल्या 3 असल्यामुळे 3 रकाने रंगवलेले आहेत. आता आपण पुढील चित्र रंगवूया. गाडी, गाड्या किती आहेत पहा, मोजा, 1 2 3 4, म्हणून आपण 4 रकाने रंगवूया. चला, 1 2 3 4. तर त्यानंतर पुढे बघा काय दिलेलं आहे, बॅट. तर चेंडू फळ्या किती आहेत पहा, 1 2 3 4 5, एकूण 5 आहेत म्हणून आपल्याला इथले 5 रकाने रंगवावे लागतील. 1 2 3 4 आणि 5 याप्रमाणे आपण 5 रकाने रंगवलेले आहेत. आता शेवटी काय दिलेलं आहे, चेंडू. चेंडू एकूण किती आहेत पहा, 3 आहेत, 1 2 3, म्हणून 1 2 आणि 3 असे 3 चेंडू आपण रंगवलेले आहेत. आता याच्यावरून आता मला सांगा, सर्वात जास्त काय आहे, कुठला रकाना जास्त दिसतो, तर चेंडू फळी, म्हणजे याला बॅट म्हणतो आपण. आणि सर्वात कमी, आता सर्वात कमीमध्ये बाहुली आणि चेंडू समानच आहेत, बरोबर ना? हे आपल्याला या चित्रावरून समजतं. त्या पुढील आकृती आपण पाहूया. बघा, खाली टोपलीत फळांची चित्रे दिलेली आहेत. जेवढी फळे आहेत तेवढे रकाने रंगव. आपल्याला काय करायचं आहे, जेवढी फळं आहेत तेवढे रकाने रंगवायचे आहेत. आता केळी किती आहेत पहा, केळींचे देठ 3 दिसत आहेत पहा प्रॉपर, म्हणून आपण 3 केळी इथं समाविष्ट करूया. हे पहा. त्यानंतर आपल्याला पुढचं काय सांगितलेलं आहे, सफरचंद किती आहेत पहा, 1 2 3 4 5 6 7, म्हणून आपण 1 2 3 4 5 6 आणि 7, 7 रकाने रंगवले. त्यानंतर कलिंगड किती आहेत पहा, 1 2, म्हणून आपण कलिंगडचे 2 रकाने रंगवूया, 1 2. त्यानंतर काय दिलेलं आहे पहा, पपई किती आहेत पहा, 1 2 3 4, म्हणून 1 2 3 4, 4 रकाने रंगवले. त्यानंतर काय दिलेलं आहे पहा, तर पेरूसारखं दिसतंय पहा, तर किती आहेत एकूण, 1 2 3 4, 5. एकूण 5 आहेत म्हणून 1, 2, 3, 4, 5 आपण पेरू रंगवले. तर याच्यामध्ये आता मला सांगा सर्वात जास्त काय आहे, कोणता रकाना सर्वात उंच दिसतोय पहा, तर कोणता? सफरचंद, बरोबर आहे. आणि सर्वात कमी काय आहे? कलिंगड, बरोबर ना, ते दोनच रकाने आहेत. म्हणजे सर्वात जास्त किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, सफरचंद 7 आहेत आणि सर्वात कमी 2 काय आहेत? कलिंगड आहेत. तर कमी जास्त हे आपल्याला या ॲक्टिव्हिटीमधून आपल्याला समजून येतं. तर आपण या ॲक्टिव्हिटीमधून सर्वात कमी काय आहे आणि सर्वात जास्त काय आहे हे या कृतीपत्रिकेमधून आपण शिकलेलो आहोत. धन्यवाद.